नमस्कार विद्यार्थी मित्रो, तर आज आपण अर्चना आणि प्रेरणा यांच्या पुस्तकात दोनास एक प्रमाणात नफा तोटा आपणाला दिलेला आहे. तर हे उदाहरण आज आपण पाहतोय. या उदाहरणात आपल्याला व्यापार खाते, नफा तोटा खाते आणि त्याचा तारखेचा ताळेबंद सोडवायला सांगितलं आहे. उदाहरण क्रमांक सहा आपण पाहत असताना आपणाला हे तीन खाते काढायचे. तर आपण आज सुरुवातीला व्यापार खाते काढतो. अर्चना आणि प्रेरणा यांच्या पुस्तकात व्यापार खाते दिनांक एकतीस तीन दोन हजार एकोणीस रोजी संपणाऱ्या वर्षाकरिता आपण पाहत आहोत. तर आपण व्यापार खात्याच्या नावे बाजूला प्रारंभन स्कंद म्हणजेच जो काही असणारा सुरुवातीचा माल आहे तो सुरुवातीचा माल घेतोय, तो आहे आठ हजार पाचशे साठ रुपये. त्याचबरोबर आपणाला परीक्षा सूचीमध्ये दिले मजुरीची राशी दिली आहे नऊशे पन्नास रुपये. नऊशे पन्नास रुपये आपल्याला मजुरीची राशी दिल्यानंतर आपणाला समायोजनामध्ये सांगितलेलं आहे की सहावी समायोजना म्हणते बघा, अदत्य खर्च मजुरी रुपये तीनशे. ही मजुरीची राशी आपणाला या मजुरीमध्ये अधिक करून घ्यावी लागेल. अगोदरची ते परीक्षा सूचीमधील नऊशे पन्नास रुपये आणि समायोजनाची तीनशे अशा पद्धतीनं एकूण मजुरी झाली एक हजार दोनशे पन्नास. हा प्रत्यक्ष खर्च असल्याकारणानं आपण याची नोंद व्यापार खात्याच्या नावे बाजूला घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढील जी काही नोंद दिली आहे परीक्षा सूचीमध्ये उष्णता आणि प्रकाश हाही प्रत्यक्ष खर्च असल्याकारणानं व्यापार खात्याच्या नावे बाजूला आपण सर्व खर्चाची पदं घेतो आणि त्यामुळं उष्णता आणि प्रकाश ही एक हजारची नोंद आपण व्यापार खात्याच्या नावे बाजूला घेतली. त्याचबरोबर मित्रो खरेदी करण्यात आली आहे तेवीस हजार सातशे. या खरेदीतनं खरेदी केलेला माल आपण परत केला. तुटफूट असेल किंवा तो माल पसंत पडला नसेल तर अशा कारणाने आपण तो माल परत करतो आणि तो परत केलेला माल एक हजार तेवीस हजार सातशेमधनं एक हजारचा माल आपण परत केला तर आपली प्रत्यक्ष खरेदी झाला खर्च बावीस हजार सातशे आणि तो व्यापार खात्याच्या नावे बाजूला आपण घेतलेला आहे. त्यानंतर व्यापार खात्याच्या नावे बाजूला असणारी सर्व पदं आपण परीक्षा सूचीतली पाहिलीत. आता आपण व्यापार खात्याची जमा बाजू पाहतोय. तर व्यापार खात्याच्या जमा बाजूला विक्री हे पद आपण घेतोय. विक्री आहे तीस हजार दोनशे. विकलेल्या मालापैकी काही माल हा परत आलाय, तर तो कितीचा माल परत आलाय तर चारशे रुपयाचा माल परत आलाय. तीस हजार दोनशे मधनं चारशे वजा करता आपण प्रत्यक्ष जी काही विक्री झाली ती एकोणतीस हजार आठशे रुपयाची आपली या आर्थिक वर्षामध्ये विक्री झाली असं आपल्याला म्हणता येईल.
त्याबरोबर आपणाला जी काही समायोजना दिली आहे, पहिली समायोजना आपल्याला पाहावी लागेल. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी शिल्लक असलेल्या मालाचे लागत मूल्य म्हणजेच त्याला आपण परिव्यय मूल्य म्हणतो बारा हजार असून बाजार मूल्य त्याला आपण विपणनी मूल्य म्हणतो तर ते सतरा हजार आहे. मित्रो, आता शेवटचा जो काही शिल्लक माल आहे तर तो दिला असता बाजार मूल्य आणि आपल्याला परिव्यय मूल्य जर दिलं तर आपण परिव्यय मूल्य विचारात घेत असतो. परिव्यय मूल्य आपल्याला दिलं आहे ते आहे बारा हजार आणि त्यामुळं व्यापार खात्याच्या जमा बाजूला आपण शेवटचा शिल्लक माल किंवा परिव्यय मूल्य म्हणून घेतोय बारा हजार. आता व्यापार खात्याला असणाऱ्या ज्या काही नोंदी आहेत दोन्ही बाजूला आपण केलेल्या आहेत. आता दोन्ही बाजूंचं आपल्याला संतुलन साधणं अपेक्षित आहे. ज्यावेळा आपण दोन्ही बाजूंचं संतुलन साधलं आणि यातनं आपल्याला ढोबळ नफा झालाय की ढोबळ तोटा झालाय हे जाणून घेण्यासाठी आपण अंतिम लेख्यामध्ये व्यापार खाते काढत असतो. आता आपण जमा बाजूची बेरीज करता एक्केचाळीस हजार आठशे ही आली, म्हणजे ज्यावेळा उत्पन्न जास्त खर्चापेक्षा त्यावेळा आपल्याला ढोबळ नफा होतो आणि त्यामुळं जमा बाजूतून नावे बाजू वजा करता आपल्याला ढोबळ नफा आलेला आहे आठ हजार दोनशे नव्वद रुपये हा ढोबळ नफा झाला आणि हा ढोबळ नफा आपण व्यापार खात्याच्या नावे बाजूला घेतला आहे आणि दोन्ही बाजूंचं संतुलन साधलंय एक्केचाळीस हजार आठशे एक्केचाळीस हजार आठशे. त्यानंतर मित्र हो, पुढील जे काही खाते आपल्याला काढायला सांगितले ते आहे नफा तोटा खाते. आता नफा तोटा खाते काढत असताना सुरुवातीला आपल्याला स्थानांतरण करून घ्यावं लागेल. तर जो काही व्यापार खात्याला नफा तोटा जो काही ढोबळ नफा झाला होता तो ढोबळ नफा आपण स्थानांतरण करून घेतोय, म्हणजेच विरुद्ध पक्षी बाजूवरती व्यापार खात्याच्या नावे बाजूला असणारा ढोबळ नफा नफा तोटा खात्याच्या आपण जमा बाजूला घेतला तो आहे आठ हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर बघा, आता आपण व्यापार खात्याच्या सॉरी नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला असणारी अप्रत्यक्ष खर्चाची जी काही पदं असणार आहेत ती अप्रत्यक्ष खर्चाची पदं आता आपण बघायला चालू करणार आहोत. तर आपण सुरुवातीला बुडीत कर्जाचं पद बघतोय. आपणाला परीक्षा सूचीमध्ये बघा शेवटून दुसरं पद दिलंय नावे बाजूला परीक्षा सूचीमध्ये, तर ते दिलंय बुडीत कर्ज दोनशे रुपये. त्यानंतर आपणाला दुसरी समायोजना सांगते, आपले ग्राहक श्री शेखर रुपये आठशे देण्यास असमर्थ आहेत.
हे असमर्थ आहेत म्हणजे हेही बुडीत आहेत, म्हणून नवीन बुडीत कर्ज का तर ग्राहक नादार झालाय. तेरजेमध्ये दिलेलं दोनशे आणि हे ग्राहक नादार झालेले आठशे, अशामुळं एकूण झाली एक हजार रुपये. तर आपल्याला परीक्षा सूचीमध्ये जमा बाजूला संशयित कर्जनिधी दिली आहे, त्यालाच आपण आर डी डी म्हणतो आणि ही आर डी डी दिली आहे आपल्याला पाचशे रुपये. ज्या वेळा परीक्षा सूचीमध्ये जमा बाजूला संशयित कर्जनिधी दिली असते ती आपल्याला वजा करायची असते, ती जुनी असते, त्यामुळं आपण या असणाऱ्या राशीतनं ती वजा करता आपली जी काही राशी संशयित कर्जाची उरली ती पाचशे रुपये उरली असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर मित्रो याचा असणारा दुसरा परिणाम आपल्याला ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला पण द्यावा लागेल ऋणकोमधनं, तर ती नोंद आपण पुढे बघणार आहोत. तर पुढे अप्रत्यक्ष खर्चासंदर्भात आपल्याला दिले विद्युत शुल्क एक हजार चारशे पन्नास रुपये. आता एक हजार चारशे पन्नास दिल्यानंतर आपल्याला सहावी समायोजना सांगते अदत्य खर्च विद्युत शुल्क विद्युत शुल्क दोनशे रुपये. आता विद्युत शुल्काचे एक हजार चारशे पन्नास आणि अदत्य असणारे दोनशे ते अधिक करावे लागतील आणि एकूण विद्युत शुल्कासाठी झालेला जो काही अप्रत्यक्ष खर्च असणार आहे तो एक हजार सहाशे पन्नास रुपये झाला आहे आणि त्यामुळं त्याची नोंद नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला आपण घेतोय. त्यानंतर आपल्याला व्यापार व्यय दिलाय. ज्या वेळा व्यापार व्यय दिलं जातं त्यावेळा त्याची नोंद नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला घेतो आणि समायोजनामध्ये या संदर्भात काही सांगितलं नाही, त्यामुळं आठशे पन्नास रुपयाची नोंद आपण नावे बाजूला घेतली. त्यानंतर एकस्व, आता एकस्वची नोंद, एकस्वला आपण पेटेंट असं म्हणतो, तर त्याची नोंद आपल्याला परीक्षा सूचीमध्ये दिली आहे दोन हजार रुपयाची आणि समायोजनामध्ये सांगतं एकस्व एक छेद आठ खाते बाद करा, म्हणजे एकस्वपैकी दोन त्यापैकी एक छेद आठ खाते बाद करायचं, तर दोन हजार गुणिले एक छेद आठ करता एकस्वची राशी आली खाते बाद करण्याची, त्याला आपण अपलेखन म्हणूयात आणि एकस्वचं अपलेखन केल्यानंतर दोन हजार गुणिले एक छेद आठ तर दोनशे पन्नास रुपये इतकी राशी येणार आहे. तर मित्र हे सगळं तुम्ही करून पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतर याचा पहिला परिणाम नफा तोटा खात्याच्या आपण नावे बाजूला घेत घेतलोय, कारण ते अपलेखन केलंय, देऊन टाकलंय. त्यानंतर आपल्याला घसारा आकारायचा आहे. आता घसारा आकारण्या अगोदर आपल्याला घसारा कशावरती आकारा म्हणलंय, उपस्करावरती जमीन आणि इमारतीवर वार्षिक दहा टक्के आणि उपस्करावर वार्षिक पाच टक्के प्रमाणे घसारा आकारा असं आपल्याला समायोजनामध्ये सांगितलं आहे. आता हे पाहण्या अगोदर चौथी समायोजना आपल्याला पाहणं गरजेचं आहे. उपस्कराचा एक भाग रुपये पाच हजार मूल्याचा एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी खरेदी करण्यात आला. आता आपल्याला परीक्षा सूचीमध्ये उपस्कराची ज्यावेळा आपण राशी पाहतो ती तेरा हजार. तेरा हजार उपस्करापैकी एक भाग हा एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी खरेदी करण्यात आला. म्हणजे या आर्थिक वर्षात हे उपस्कर त्यापैकी पाच हजाराचं उपस्कर हे किती सहा महिन्याकरता वापरात आहे. तर उर्वरित राहिलेली राशी किती, तेरा हजारमधनं पाच हजार राशी वजा करता आठ हजार ही राशी उरली. तर आठ हजाराचं उपस्कर हे वर्षभरासाठी आपल्या व्यवसायामध्ये वापरात होतं आणि त्यामुळं त्यावरचा घसारा आठ हजारावर आपण वार्षिक घसारा आकारणार आहोत, तर पाच हजारावर सहा महिन्याकरता घसारा आकारावा लागेल. ज्यावेळा आपण आठ हजारावरती पाच टक्क्याने वर्षभरासाठी घसारा आकारला त्यावेळा त्याची राशी आली चारशे रुपये. आठ हजार गुणिले पाच भागिले शंभर करता किती आली राशी, चारशे रुपये. तर मित्र उर्वरित जी काही राशी म्हणजेच पाच हजार एक ऑक्टोबरला खरेदी एक ऑक्टोबर दोन हजार अठराला खरेदी केलंय आणि त्यावरील घसाराला पाच हजार गुणिले पाच भागिले शंभर करता तो त्याची राशी आली हे सहा महिन्याकरता गुणिले सहा भागिले बारा केल्यानंतर एकशे पंचवीस रुपये सहा महिन्याकरता पाच हजारावरती घसारा आला. चार हजार सॉरी चारशे अधिक एकशे पंचवीस अशा पद्धतीनं आपला उपस्कराचा जो काही घसारा आहे पाचशे पंचवीस रुपये घसारा आहे असं आपल्याला म्हणता येईल. जमीन आणि इमारतीची राशी आपल्याला दिलेली आहे बावीस हजार आणि त्यावरती दहा टक्के दराने घसारा आकारायला सांगितला आहे. बावीस हजार गुणिले दहा भागिले शंभर करता आपल्या जमीन आणि इमारतीचा जो काही घसारा आला बावीसशे रुपये. आता हा दोन्ही मिळून जो काही घसारा उपस्कर आणि जमीन व इमारतीचा घसारा दोन हजार सातशे पंचवीस रुपये आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला याचा परिणाम दिला. तर याचा दुसरा परिणाम आपण ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला त्या त्या संपत्तीतनं तो वजा करणार आहोत. तर त्यानंतर आपण बघतोय प्रत्येक समायोजनाचा जो काही परिणाम आहे तो दोन खात्याला होत असतो. तर दोन परिणाम बघतोय आपण समायोजनाचे. तर आता आपल्याला पुढील समायोजना म्हणजे सातवी समायोजना काय म्हटली बघा, भांडवलावर वार्षिक तीन टक्के दराने व्याज आकारा.
आता अर्चना आणि प्रेरणा यांचं जे काही भांडवल आहे, चाळीस हजार अर्चनाचं भांडवल तर प्रेरणाने वीस हजार भांडवल घेऊन व्यवसायात प्रवेश केलेला आहे. तर आपल्याला तीन टक्के दराने अर्चनाचं जे काही भांडवलावरील व्याज आहे ते एक हजार दोनशे आणि प्रेरणाचं सहाशे रुपये असं आलेलं आहे. तर दोघांचं मिळून आपण भांडवलावरील व्याज एक हजार आठशे नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला आपण याचा पहिला परिणाम दिला आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर आपण ढोबळ नफा स्थानांतरित करून घेतला होता व्यापार खात्यावरून आठ हजार दोनशे नव्वद जमा बाजूला. परीक्षा सूचीमध्ये व्याज दिले, हे परीक्षा सूचीमध्ये आपल्याला जमा बाजूला दिले म्हणजेच ते प्राप्त व्याज आहे. तर प्राप्त व्याज किती आपल्याला तीनशे दहा रुपये आणि त्यामुळं नफा तोटा खात्याच्या जमा बाजूला तीनशे दहा रुपयाची नोंद आपण केलेली आहे. आणि मित्र, नफा तोटा खात्याची सर्व पदे आपली संपलीत. ज्या वेळा दोन्ही बाजूंचं आपल्याला संतुलन साधणार आहोत, आता हे साधत असताना आपल्याला अगोदर पाहावं लागेल की कोणती बाजू मोठी आहे, नावे बाजू मोठी आहे, नावे शिल्लक मोठी आहे की जमा शिल्लक मोठी आहे. तर जमा शिल्लक आठ हजार सहाशे रुपये आहे, नावे बाजूपेक्षा जास्त आहे, म्हणजेच उत्पन्न जास्त खर्चापेक्षा त्यावेळा शुद्ध नफा होतो. आणि आठ हजार सहाशेमधनं नावे बाजू वजा करता आठशे पंचवीस रुपये आपल्याला शुद्ध नफा झाला. आता हा झालेला नफा कसा विभागून द्यायचा, तर आपल्याला प्रश्नामध्ये दिलंय अर्चना आणि प्रेरणा दोनास एक या प्रमाणात नफा तोटा विभागून घेणाऱ्या भागीदार आहेत. मग यांचं दोनास एक प्रमाण आहे, तर अर्चनाच्या वाट्याला येईल पाचशे पन्नास रुपये आणि प्रेरणाला येईल दोनशे पंच्याहत्तर रुपये. हे दोघांनाही आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला विभागून दिलं आणि नफा तोट्याचं संतुलन साधलं. नावे बाजू आठ हजार सहाशे आणि जमा बाजू आठ हजार सहाशे अशा पद्धतीनं आपण हा नफा तोटा खाते पाहिलेला आहे. मित्रो, आज आपण व्यापार खाते पाहिलं, नफा तोटा खाते पाहिलं. या दोघांचा आधार घेत आपल्याला पुढे आता पुढील खाते जे काही सोडवायचं आहे ते खाते आहेत ताळेबंद. आणि ताळेबंद सोडवण्यासाठी या दोन्ही खात्याचा आपल्याला आधार हा घ्यावा लागतो. तर बघूयात आता आपल्याला इथं भांडवल खाते, भागीदारांचे भांडवल खाते हे सेपरेट काढा म्हणलं नाही, पण आपण सेपरेट पण काढलं आहे आणि त्याची नोंद वर्णनात्मक स्वरूपात सुद्धा आपण ताळेबंदाच्या देयता बाजूला घेतली, तरी पण तुम्हाला समजण्यासाठी आपण दोन्ही नोंदी पाहणार आहोत. तर भागीदारांचे भांडवल खाते काढत असताना त्यांचं दिलेली जी काही भांडवलाची राशी आहे ती राशी भांडवला भागीदारांच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला आपण शिल्लक खाली आणली. अर्चना चाळीस हजार आणि प्रेरणा वीस हजार रुपयाची आपण घेतलेली आहे. त्यानंतर भांडवलावरील जे काही व्याज आहे, प्राप्त व्याज आहे, याचा पहिला परिणाम नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला घेतला होता, तो एक हजार दोनशे अर्चनाला आणि प्रेरणाला सहाशे रुपये हा आपण भागीदारांच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला याची नोंद दिली आहे. त्याचबरोबर नफा तोटा खाते काढल्यानंतर आपल्याला जो काही नफा झाला आहे तो पाचशे पन्नास रुपये अर्चनाला आणि प्रेरणाला दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा नफा झाला होता. हा नफा तोटा आपण भागीदारांच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला देतोय. त्याचबरोबर या दोन भागधारकांनी या भागीदारीमधनं उचल केलेली आहे आणि उचलीची नोंद भागीदारांच्या भांडवल खात्याच्या नावे बाजूला आपण करत असतो. अर्चनाने एक हजार दोनशेची तर प्रेरणाने नऊशे रुपयाची उचल केली आहे. आता मित्र, दोन्ही बाजूंचं संतुलन पाहता जमा बाजू जास्त नावे बाजूपेक्षा, अर्चनाची जमा बाजू एक्केचाळीस हजार सातशे पन्नास, एक्केचाळीस हजार सातशे पन्नासमधून नावे बाजू वजा करता शिल्लक राशी उरली चाळीस हजार पाचशे पन्नास आणि हे आलं भांडवल खाते. कोणाचं? तर ते अर्चनाचं भांडवल खाते आलं. त्यानंतर प्रेरणाचं जमा बाजू आपण पाहिली ती आहे वीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि वीस हजार आठशे पंच्याहत्तरमधनं नावे बाजू वजा करता आलेली राशी आहे एकोणीस हजार नऊशे पंच्याहत्तर, हे प्रेरणाचं भांडवल आहे आणि ताळेबंदाच्या देयता बाजूला याची नोंद करणार आहोत. तर तुम्हाला समजण्यासाठी ताळेबंदाच्या देयता बाजूला आपण तिची नोंद केली आहे बघा. तर ती नोंद काय केली, चाळीस हजार मधनं भागीदारांचं जे काही भांडवलावरील व्याज आहे ते प्लस केलं, ते आलं एक्केचाळीस हजार दोनशे. शुद्ध नफा पाचशे पन्नास त्यात अधिक केला, तेही राशी आली एक्केचाळीस हजार सातशे पन्नास आणि त्यामध्ये अर्चनांनी जी काही उचल केली आहे एक हजार दोनशे चाळीस हजार पाचशे पन्नास अशी राशी आपण वर ज्या पद्धतीनं काढली तीच आलेली आहे की नाही, तर त्या पद्धतीनं आपण चाळीस हजार पाचशे पन्नासची राशी दर्शवलेली आहे. तर प्रेरणाचं पण तसंच केलं आहे. प्रेरणाचं भांडवल, त्यामध्ये भांडवलावर व्याज अधिक केलं, शुद्ध नफा अधिक केला आणि उचल वजा करता एकोणीस हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये हे भांडवल आले असं आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर इतर जी काही कर्ज आपल्याला दिली आहेत, परीक्षा सूचीमध्ये इतर कर्ज दिलं आहे तीन हजार आणि ते परीक्षा सूचीमध्ये दिलेलं कर्ज आपण ताळेबंदाच्या देयता बाजूला घेतोय. त्याचबरोबर राखीव निधी आपल्याला परीक्षा सूचीमध्ये दिले एक हजार रुपयाची, तीही आपण घेतली. त्याचबरोबर विविध धनको सतरा हजार पाचशे यालाही आपल्याला परीक्षा समायोजनामध्ये काही सांगितलं नाही, त्यामुळे त्याची राशी जसच्या तसं आपण घेतलेली आहे. त्यानंतर देयपत्र दिले पाच हजार, देयपत्रालाही काही सांगितलं नाही, अप अप्राप्त असं वगैरे काही सांगितलं नाही किंवा समायोजनामध्ये या संदर्भात कुठलीही नोंद नाही, त्यामुळे देयपत्राची राशी पाच हजार आपण जसच्या तशी घेतली. आता अदत्य खर्चासंदर्भात पहिला परिणाम आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला घेतला. अम, म विद्युत शुल्काचा दोनशे रुपयाचा आणि मजुरीची नोंद आपण व्यापार खात्याच्या नावे बाजूला घेतली. या दोघांची मजुरी तीनशे आणि विद्युत शुल्क दोनशे याचा दुसरा परिणाम आपण ताळेबंदाच्या देयता बाजूला घेतोय पाचशे रुपयाची. त्यानंतर आता आपण संपत्ती बाजू पाहणार आहोत. आपण विविध ऋणकोची राशी अठरा हजार पाचशे, त्यामध्ये नवीन बुडीत कर्ज म्हणजेच कुठलं तर आपल्याला समायोजनामध्ये दिले बघा, दुसरी समायोजना आपले ग्राहक श्री शेखर रुपये आठशे देण्यास असमर्थ आहेत आणि त्यामुळे ते बुडीत कर्ज आठशे त्यातनं वजा करता आलेली राशी सतरा हजार सातशे रुपये आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर एकस्वची राशी दिली आपली दोन हजार, त्यामध्ये आपल्याला समायोजना सांगितली आहे एकस्व एक छेद आठ खाते बाद करा. आता खाते बाद करत असताना याचा पहिला परिणाम आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला दोनशे पन्नास रुपये दिले आणि त्याचा दुसरा परिणाम ताळेबंदाच्या संपत्ती बाजूतनं ते वजा करतोय. दोन हजारमधनं दोनशे पन्नास वजा अपलेखन केलं तर एक हजार सातशे पन्नास इतकी राशी आलेली आहे. त्यानंतर जमीन व इमारतीची राशी आपल्याला दिली आहे बावीस हजार, बावीस हजारमधनं आपल्याला दहा टक्क्यांनी घसारा वजा केला तर तो आला दोन हजार दोनशे. याचा पहिला परिणाम आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला घेतला, दुसरा परिणाम ताळेबंदाच्या संपत्ती बाजूतनं वजा करतोय आणि एकोणीस हजार आठशे रुपयाची राशी आलेली आहे. उपस्कराची राशी दिली आहे तेरा हजार. आपल्याला उपस्करामध्ये सांगितले त्यापैकी एक भाग पाच हजार मूल्याचा एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी खरेदी करण्यात आला, त्यामुळं पाच हजारावरती आपल्याला सहा महिन्याकरता घसारा आकारावा लागेल पाच टक्क्याने आणि उर्वरित राशी म्हणजे आठ हजारावरती जो काही घसारा आकारतोय तो आपल्याला वर्षभरासाठी आकारावा लागेल आणि तो घसारा वर्षभरासाठी आला चारशे आणि सहा महिन्यासाठी आला एकशे पंचवीस. अशा पद्धतीनं पाचशे पंचवीस रुपयाचा घसारा याचा पहिला परिणाम उपस्कराचा नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला घेतला आणि आता आपण त्याचा दुसरा परिणाम तेरा हजार उपस्करामधनं पाचशे पंचवीस रुपये वजा करता बारा हजार चारशे पंच्याहत्तर रुपयाची राशी ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला आपण दर्शवलेली आहे. त्यानंतर व्यापार चिन्ह दिले दोन हजार रुपये, प्राप्त विपत्र दिले सहा हजार तीनशे, बँकेतील रोख दिले पाच हजार, गुंतवणूक दिले सात सात हजार पाचशे, लेखन सामग्रीचा जो काही स्कंद दिलाय तो तीन हजार आणि आपण सर्वात शेवटी घेतोय शेवटचा शिल्लक माल. याचा पहिला परिणाम व्यापार खात्याच्या जमा बाजूला आणि याचा दुसरा परिणाम ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घेतलोय. आणि आपण पाहता दोन्ही बाजूचं संतुलन साधता दोन्ही बाजू आल्या ताळेबंदाच्या सत्याऐंशी हजार पाचशे पंचवीस, सत्याऐंशी हजार पाचशे पंचवीस, दोन्ही बाजूंचं संतुलन साधलं गेलं. याचाच अर्थ आपण सोडवलेलं हे उदाहरण बरोबर आहे असं म्हणायला काही हरकत नाही.